इचलकरंजीतील शहापूर इथल्या खंजिरे इंडस्ट्रीज मार्गावर मालवाहतूक टेम्पोतून बाहेर आलेल्या बीमाचा डोक्याला जबर मार लागल्यानं दुचाकीवरील 40 वर्षीय सेंटरिंग कामगार राजू ऐवळे यांचा मृत्यू झाला. तर या अपघातात दुचाकीवरील तोसिफ सय्यद जखमी झाले. टेम्पो चालकाच्या बेजबाबदारपणामुळे राजू आवळे यांना नाहक प्राण गमवावे लागले. इचलकरंजी जवळच्या शिरडोन इथं राहणारे राजू ऐवळे, तोसिफ सय्यद हे दोघे सेंटरिंग कामगार आहेत. आज दुपारी हे दोघेजण दुचाकीवरून खंजिरे इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये कामासाठी निघाले होते. त्याचवेळी इचलकरंजीकडे भरधाव वेगानं एक मालवाहतूक टेम्पो येत होता. दुचाकीवर बसलेल्या राजू ऐवळे यांच्या डोक्याला टेम्पोमधून बाहेर आलेल्या बीमची धडक बसली आणि दुचाकीवरील दोघेही रस्त्यावर कोसळले. चालक राजू ऐवळे यांच्या डोक्यातून मोठा रक्तस्राव झाल्यानं ते जागीच ठार झाले. तर गाडीवर पाठीमागं बसलेले तोसिफ सय्यद तोंडावर पडल्यानं गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी तातडीनं IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघाताचा पंचनामा केला. अत्याधुनिक यंत्रमागाच्या बीमांची टेम्पोमधून वाहतूक करताना यापूर्वीसुद्धा छोटे मोठे अपघात झाले आहेत. चुकीच्या पद्धतीनं आणि बेजबाबदारपणे टेम्पोत ठेवलेल्या बीमांमुळे राजू ऐवळे यांचा मात्र नाहक जीव गेला.